नाद बैलगाडा शर्यत या चॅनल आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य गुरसाळेकरांचं आजचं मैदान झालं, तेथील एक नंबरचा मानकरी हरण्या. तर नमस्कार दादा, काय सांगताल आज हरण्याला कसं स्पीड लागलं काय?
नमस्कार. हरण्याला स्पीड चांगला लागला, पण तुझ्या आता यूट्यूब चॅनलला चांगला स्पीड लागो हीच माझ्याकडनं अपेक्षा आणि पुढच्या वाटचालीला तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काय
आज गाडी चांगली पळाली. गुरसालेला गाडी आपली हमेशा चांगली पळते.
करा कंटिन्यू.
तर काय आज स्पीड कसं लागलेलं काय गाडीला?
स्पीड आज चांगला लागला, कारण हरण्या ह्या गुरसालेच्या मैदानात चांगल्यापैकी पळतो.
हां
मागच्या वेळेला पण गाडी आपला हिंदकेसरी मैदानाला पळाली, पण कडणी असल्यामुळे अंबरनाथ वाटेगावचा जो बादल होता त्याची कुठंतरी गॅस कमी झाल्यामुळं ती आम्ही गाडी या मैदानापासून वंचित राहिलो.
हां हां हां
पण ह्या मैदानाला वापस आदात पुकारला आणि आदातचा जो वासरू होता कार्तिक, तो आपलं सोडणारे नियोजन करणारे सोमनाथ झेंडाबांचं पेरगावचे आणि बंडू नाना यांच्या एकदम पाहुणे रावले असल्यामुळं तो आज मला इथेशी आदातला बैल पाळण्याचा योग आला.
हां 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 हां. काय म्हणजे एक कार्तिक कसा पाहिला आज त्याच्याबरोबर कशी गाडी, म्हणजे गाडी जुळून पाहिली, कशी पाहिली, गाडीला गॅस कसा लागलेला काय?
कार्तिक अप्रतिम पळाला, कारण कार्तिकला न बोलण्यासारखा, कारण कार्तिक ज्या वेळेस बकासूरमध्ये मी पालताना बघला, आज एवढा मोठा नंदी आहे बकासूर, त्याच्यात कार्तिक पलाला बोलला तर काय कार्तिक कमी न पळाला आणि त्याच बेसवर बोला आपल्या हरण्यात पण चांगला पळेल.
हां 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 हां
आणि मग मी पण त्यांना होकार दिला आणि पाहुण्या रावल्यांचे कुठेतरी एक संबंध चांगले राहावे याच्यासाठी आपण आदातला पलवण्याचा विषय घेतला, नाही तर आपला आदातला पण पलवाचा बैल हेच करत नाही.
हां
आज पण मला बऱ्याच जणांनी बोलले काय असेल दादा, आम्ही येणं जाणं करतो, चांगला आमचा बैल पलतो, आदातला पलवा, पण आपण पलवतच नाही, त्याच्यामुळे कोणता विषयच येत नाही.
हां हां हां. काय हो, आज बारीक ड्रायव्हरनं चांगली गाडी आणली, त्यांच्या म्हणजे दिलदारपणाविषयी काय सांगताला?
नाही, बारीक ड्रायव्हर आज हिंदकेसरी ड्रायव्हर आहे, अनुभवी ड्रायव्हर आहे.
हां
ज्या क्षणाला कुठं काय पाहिजे, ज्या क्षणाला कोणती गाडी आणायची, कोणता बैल आणायचा, हा सगळा अनुभव बारीक ड्रायव्हरचा आहे.
हां
आणि बारीक ड्रायव्हरला आपला हरण्या चांगल्यापैकी पळतो, त्याच्यामुळे बारीक ड्रायव्हर बसवण्याचा निर्णय कार्तिकवाल्याने घेतला ना आम्ही घेतला.
हां हां. ही त्रिकुट कवा शिरसवडीकरांची रायफल आणि हरण्या आणि बारीक ड्रायव्हर ही त्रिकुट कवा जुळून दिसेल काय सांगताला?
तो कधी पण दिसेल, कारण असा कोणता आम्ही असं काही ठरवलेला नाही. तर शक्यतो आम्ही शिरसोदीची रायफल आणि मानगडचा वादळ या दोन बैलांना पलवण्याचं नियोजन झालेलं आहे.
हां हां
तर आता कोणत्या मैदानाला कोणता कसा पलवायचा तो आम्ही आता येणाऱ्या मैदानाला करू.
हां हां. काय म्हणजे आता हिंदकेसरी मैदानाचं नियोजन कसं केलंय काय?
आता हिंदकेसरी मैदानाचा येईल त्यावेळेचं नियोजन असं आपण म्हणजे असं कोणता ठरवून नियोजन ठेवत नाही आणि अचानक आपल्याला जसा चांगल्या बैलाचा याला तर आपण गुलालाला कशी पात्र राहील याच बेसवर आपण बैल पलवण्याचा निर्णय.
हां हां. तर दादा आज साहिल दादा जर मैदानात असतं तर काय म्हणजे एक आनंद काय असतो तुमचा, काय सांगता?
साहिल दादा असता तर आज मी तुला वाईट द्यायला नसतो, कारण मी घरी असतो. कारण त्यांनी मला सांगितलं असतं पप्पा तुम्ही घरी थांबा, मी खेळतो.
हां
कारण त्याला लहानपणापासून जेव्हा कडीवर होता बैलांच्या खांद्यावर त्याला खेळण्याची आवड होती, त्याच्यामुळे तो आज इथं असता तर त्याला आनंद लय असता.
हां हां
पण त्याची जागा हा माझा हरण्या भरून काढतो आणि उद्या येणाऱ्या रक्षाबंधनाला
हां हां हां
Hello
त्याच्या बहिणींना दोन्ही हरण्याने गिफ्ट आज दिलेली आहे.
hello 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 hello.
हां
ती गिफ्ट आज तुमच्या हातात आहे, माझ्या हातात आहे.
हां.
2च मिनटं.
काय म्हणजे म्हणजे साहिल दादानं म्हणजे एक गिफ्ट दिलं बहिणीसनी, असं कवा शक्य होत नाही, पण आज ती सिद्ध करून धावलं एक नंबरचं.
दिलं ना. आता 2 वर्ष बैल आपला घरी आहे. रक्षाबंधनच्या दिवशी आम्ही कोणतं मैदान काही आम्हाला आला नव्हता, पण योगायोगाने रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी हा मैदान आला आणि आज एक नंबरचा मानकरी कुबुलला, तर भरपूर मोठे योग आहे आणि ते आज आम्हाला हे झालं.
तर मित्रांनो, आज हरण्याने एक नंबर केलेला आहे. तर चालतंय दादा, मग तुम्हाला शुभेच्छा.
तुझ्याही चॅनलला चांगल्यापैकी प्रतिसाद मिळो आणि माझ्या हरण्याकडनं, माझ्या साहिलदादाकडनं, आमच्या साहिल प्रतिष्ठान करणं, येणाऱ्या सर्व प्रेक्षकांकडनं तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा की तुझं चॅनल चांगल्यापैकी आणि चांगल्या तू आम्हाला जनतेच्या याच्यात पोचवशील एवढी मी अपेक्षा बाळगेन.
चालतंय दादा, शुभेच्छा मग.
Thank you.
हा.
चला.